हे हे असे आपले झटकेपट मोदक तयार झाले छान असे. कळणार पण नाही आपण कसले केले ते पूर्ण बघितल्याशिवाय. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मोदक करायचेत ना, आज कसले मोदक करायचे दाखवते तुम्हाला. आज अगदी दहा मिनिटात होतील असे मोदक करणार आहे मी पटकन. हे बघा, पार्ले बिस्किट आहेत, तर ह्यातले मी दोन पुडे घेणार आहे. आज मी पार्ले बिस्किटचे मोदक करणार आहे, जसं की आपण चॉकलेटचे वगैरे करतो ना तसं आज मी पार्ले बिस्किटचे मोदक करणार आहे. पटकन होतील असे. हे बघा, दोन पुडे घेतले, ते मिक्सरमधून काढून घेते मी. अगदी बारीक करायचे मात्र, त्यात असे जाडसर कण वगैरे नाही राहिले पाहिजेत. मिक्सरमध्ये काढून घेते. अगदी छान बारीक करून घेतलंय. हो, आता असं बिस्किटाचे कण वगैरे नाही राहिले पाहिजेत ह्यात. मी हे बघा दूध घेतलंय, साई सकट घेतलंय, लागेल तसं घालायचं, एकदम नाही घालायचं, फक्त हे ओलं झालं पाहिजे. हे बघा, असा गोळा करून घेते चांगला, म्हणजे जितकं लागेल ओलं व्हायला तितकं घालायचं. ह्यात तुम्ही रंग पण घालायचा असला तर घालू शकता. मिक्स करून घेते सगळं. थोडासा रंग घालते ह्यात मी पण, म्हणजे छान दिसेल अजून. हे बघा, हा लाल रंग घालते मी थोडासा, दुधात मिक्स करूनच घालते. हे बघा, हा रंग घालते, हातानेच मिक्स करते हे, म्हणजे मग चांगलं एकजीव होईल. असं चांगलं एकजीव करून घेते मस्त. हो, ह्यात काहीही न घालता फक्त दूध घालून गोळा करून घेतला. बघा किती छान गोळा झालाय. आता ह्याचे आपण पटकन मोदक करून घेऊ. हवं तर थोडंसं तुपाचा हात लावते मी त्याला, नाही लावला तरी चालेल पण लावते. करायला घेते हे. आता बघूया किती होतात ते.
दिसायला पण छान दिसतात आणि पटकन होतात. अजिबात चिकटत वगैरे ह्याला नाही, तुपाचा हात नाही लावला तरी चालतो. हे बघा, बघितलं किती सुंदर मोदक दिसतोय बघा. आणि पटकन खाऊन बघितल्याशिवाय कळणार पण नाही कशाचे मोदक केलेत आपण ते. बघा किती सुंदर मोदक दिसतोय. करून घेते हे. हो, अगदी बाजारात असतात तसे मोदक दिसतात की नाही, भले ते खव्याचे असतात पण दिसतात अगदी सेम तसेच, मस्त असे. किती होतील बघते, मला वाटतं नऊ नऊ वगैरे झाले तरी चालतात, सात नऊ. हो, करून घेते. हे बघ, सात झाले. हे बघ, छान दिसतात की नाही झटपट मोदक. कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.